डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
कोणाचा डीएनए ओबीसी आहे हे तिकीट वाटपावरून समजेल, असा टोला ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी भाजपला लगावलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपचा डीएनए ओबीसी असल्याचं वक्तव्य केलं. याचा संदर्भ देत या निवडणुकांमध्ये खऱ्या ओबीसींना किती तिकिटे मिळतात यावरून कोणाचा डीएनए ओबीसी आहे हे समजेल असा टोला लगावलाय. नगरपालिका निवडणुका कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर आज लक्ष्मण हाके यांनी भाजपसह सर्वच पक्षांना इशारा दिला आहे. ओबीसी समाजाला फक्त पंचायत राज निवडणुकीतच आरक्षण आहे. या ठिकाणी जर कोणत्या पक्षाने खऱ्या ओबीसीला डावलून बोगस ओबीसीला उमेदवारी दिल्यास त्याचा करेक्ट कार्यक्रम करू, असा इशारा ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी सर्व पक्षांना दिला आहे. काल नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुका जाहीर झाल्यानंतर हाके यांनी आपली भूमिका स्पष्ट करताना राज्यात जवळपास 77 ओबीसी नगराध्यक्ष असून 1800 ओबीसी नगरसेवक निवडून येणार आहेत. अशा वेळी जर जरांगेंच्या मार्फत ओबीसी झालेल्या मराठा उमेदवाराला उमेदवारी दिल्यास कोणत्याही पक्षाचा असला तरी त्याच्या विरोधात प्रचारातही उतरणार आणि त्या पक्षाचे इतर ठिकाणचे उमेदवारही पराभूत करणार, असाही इशारा हाके यांनी दिलाय.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.